गांधीजी यांची ही पाच आंदोलनं ज्यामुळे देशाचं चित्रच बदललं. भारतीयांना ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून सोडवण्यासाठी महात्मा गांधी यांचा अहिंसेचा मंत्र कामी आला. भारताचा हा प्रवास सहज आणि सोपा नव्हता. 150हून अधिक वर्षे ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केले. आपली सर्व साधन सामुग्री लंडनला नेली. ब्रिटिशांना हुसकावून लावण्यासाठी महात्मा गांधी यांच्या आंदोलनाचा मोठा फायदा झाला. महात्मा गांधी यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक आंदोलने केली, परंतु त्यातील पाच आंदोलनांनी देशाचे चित्रच बदलले आणि आपल्याला एका शिडशिडीत अगदीच किरकोळ अंगकाठीच्या महात्म्याने उपोषणाचे हत्यार वापरीत स्वातंत्र्य मिळवून दिले. ही आंदोलने कोणती ते पाहूयात. असहकार चळवळ. महात्मा गांधी यांनी ब्रिटिशांच्या सरकारला कोणतेही सहकार्य न करण्याचा मंत्र जनतेला दिला. ते असहकार आंदोलन म्हणजेच या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सर्वात मोठे आंदोलन म्हटले जाते. साल 1920 मध्ये गांधीजी यांनी या आंदोलनात परदेशी कापडांची होळी करण्यास सांगितले. स्वदेशीचा मंत्र दिला. मिठाचा सत्याग्रह. मिठाचा सत्याग्रह महात्मा गांधी यांच्या आंदोलनापैकी महत्त्वाचे आंदोलन आहे. गुजरात राज्यातील अहमदाबाद शहरातील साबरमती आश्रमात महात्मा गांधी आपल्या अनुयायांसह दांडी गावापर्यंत पदयात्रा काढली होती. 12 मार्च 1930 रोजी गांधीजी साबरमतीतून पायी निघाले आणि दांडीत जाऊन त्यांनी हाताच्या मुठीने मीठ उचलले. मिठावरील ब्रिटिशांनी लावलेल्या करामुळे हे आंदोलन झाले होते. दलित आंदोलन. महात्मा गांधींनी 8 मे 1933 रोजी अस्पृश्यांसाठी आंदोलन केले होते. स्पृश्य आणि अस्पृश्य हा भेद मिटावा आणि आपण सर्वजण हरीची म्हणजे ईश्वराची लेकरे आहोत, असे ते म्हणाले. साल 1932 अखिल भारतीय अस्पृश्यता विरोधी लीगची स्थापना केली होती. त्यांनी दलितांसाठी हरिजन हा शब्द वापरण्यास सुरुवात केली होती. भारत छोडो आंदोलन. 8 ऑगस्ट 1942च्या सायंकाळी मुंबईतील काळबादेवी येथील गवालिया टँक मैदानात जमलेल्या लाखोंच्या जनसमुदायासमोर महात्मा गांधी यांनी "अंग्रेजो, भारत छोडो" असा नारा दिला. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य चळवळीला धार आली. चंपारण्य सत्याग्रह. चंपारण्य सत्याग्रह हा भारतीयांना इंग्रजांविरोधात सुरू केलेले पहिले सविनय कायदेभंग आंदोलन होते. बिहारच्या चंपारण्य जिल्ह्यात महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाची सुरुवात 1917 मध्ये झाली. या आंदोलनातून ब्रिटिश सत्तेविरुद्ध सर्वसामान्य जनतेला गांधीजी यांनी अहिंसक मार्गाने लढा कसा द्यावयाचा याची रुजवात केली.